उतर. किरण,
अरे आले तुम्ही, बसा बस, पाणी देते.
ताते कुठे गेले?
रानात गेलेत.
बर बर, तुझं काय चाललंय?
माझं काहीच नाही, मी मगाशी आले कॉलेजवरून, घरीच ऐक.
घे तू.
बरं आहे ना?
हा तुमचं?
तुझं बरं चाललंय ना?
हा माझं मस्त चाललंय कॉलेज.
तात्या?
रानात गेलेत ना मगाशी, म्हणलं नाही का तुला?
हा हा,
येते ना आताच.
तुम्ही बोला तर चहा घेऊन आ- घेऊन या तुम्ही.
जातो मी बघा आतमध्ये. काय नाही, मला चहा फी काय प्यायचा नाही.
नको का?
अरे पे ना थंड.
नको चहा, न- नको चहा नको मला.
थंड म्हणत छान.
काय वाटतच घेतलाय आता.
बरं चल वहिनी आत.
येतो तात्या येऊस तर वाट बघतो मी इथं.
हा हा बस.
कुठे गेलं काय नको म्हातार. सकन आलं काय नु डांगार.
आला होय. I, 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 I.
बरं आहे का?
चालायचं आता गुडघ दुखात यात
मोकार नाटक काय चांगलं हिंडत आहे की आता नदीपर्यंत गेलं दिसतंय.
जायला लागत आहे बाबा. काम बिम करतो का नाही काय?
कामच करायचे म्हणून आलो इथवर.
हा. बरं चाललंय का?
बरं आहे आता.
आता किती दिवस थांबणार आहे?
तुम्ही म्हणता ना तवर थांबून, पण अं, काम झालं पाहिजे, बाकी काय नाही.
<laughs> हा, हा. काम कोणचं?
ती बघू नंतर, पण अं, राहतो अजून दोन दिवस तुम्ही म्हणताय तर.
चांगले चांगले. सुनबाईचं बरं आहे का?
हे काय आतमध्ये आलेली?
आली होय.
हा
<laughs> चांगले चांगले. या आता गोडधोड खा चांगलं, राहा दोन दिवस.
बरं आहे मग काय.
हा येत जावा अधून मधून.
नाही आलोय त्याच्यासाठीच म्हणलं सारखं सारखं यावं नाही.
बापाला कोण आहे तुमच्याशिवाय?
आहे ना तात्या, खरं आहे.
हा ह्या आईला सकानू कांद काढून ठेवल्यात पण काय बाजार गावा ना बा, काय व्हायचं?
काय चाललं तात्या?
हे कांद करून ठेवल्यात मकार, बाजार गावाला आणि काय व्हायना त्याच्या आईला.
हाय तर तेवढं द्या की फुकून, तेवढेच पैसे होते चार पाच रुपये खर्चायला.
अरे तसं नसतंय बाबा, खर्च चुकतोय का?
मला लय गरज होती. तुम्ही म्हणलं होतं मागच्या वेळेस तुम्ही पैसे द्या मला, नाही तर तेवढं खालच्या कोपऱ्याचं मला द्या माझ्या नावावर करून, तेवढंच मला बाबा चांगलं वाटेल बाबा.
कांद केल्या बिगर काय मिळायचं नाही तुला. आणि पैसे तू मागतच नको जाऊ माझ्याकडे रे. तू आता बारीक टोनगा राहिलाय का?
तुम्ही सारखं तात्या मला काहीतरी बोलतात, तुम्हाला बोलावं का नाही असंच झालंय मला.
सारखं बोलता म्हणजे? अरे लका तुला शिक्षण करून दिलं, कामाला पाठवला पुण्याला, आणि वरतोंड करून मला पैसे मागतो होय तू. एवढं शिक्षण केलंय तुझं,
तात्या जो काय उपकार केला का तिथं सगळेच आईबाप करतात ना.
हम्म. उपकार केला का नाही? तुम्हाला चांगलं पोटा पाण्याला लावलंय, सगळं हातात दिलं आहे इथं तुमच्या, आणि तरी तुम्हाला कमावता येत नसेल तर मग काय उपयोग आहे रे तुमचा?
नाही बा तात्या, हे चांगलं नाही. पण मी आता ह्या वेळेस आहे ना माघारीच जाणार नाही तुमच्याकडून घेतल्याशिवाय.
माघारी जाणार नाही म्हणजे दम देतो का मला भाड्या? होय र, एवढं सगळं तुला कमवून ठेवलंय, तुला तुझा रुपया कमवता येत नसेल आणि तू बापाला म्हणतोय माघारी जायचो नाही, दम देतो काय मला?
त्या तात्या मी तर काय आता सोडणारच नाही तुम्हाला.
हा राव तिकडे ह्या इथं शानदी लागलंय मला सांगायला सोडणार नाही. अरे दमडी कमवायची अक्कल आहे का तुला? तू ती टवळी बसलाय शहरात जाऊन, इकडं काम मी बघतोय.
हं. होय, आपण ज्या कामासाठी इथं आलतो ते काम झालं का?
नाही ना अजून डांगार ऐका ना माझं.
काय म्हणतात?
ती म्हणते आधी पैसे कमवून मग माग. आता तीच वाट बघत बसायची का? रुपया रुपयाचा दहा रुपये करता येतात, पण ती रुपया कोण द्यायचा?
पण पैसे कमवायला म्हणा थोडंफार काहीतरी अगोदर पाहिजे ना.
असलं बाप आहे जगाच्या आखरीत मला.
काय काय सांगा, अवघडच आहे बाई. त्यांना काहीतरी पैसे मागायचे ना मग थोडेफार असते ना त्यांच्यापाशी.
म्हाताऱ्याकडे लय पैसा आहे, नुसता धोत्रात घालू घालू ठुलाय.
मग काय मर्डर फिर्डर करतात काय म्हाताऱ्याचं?
मर्डर नाही, त्याला फाशीच देणार आहे मी.
हो, काही बी कसं म्हणता.
मग तू तुला विचित्री रे.
पोरीचं लग्न करायचं ना,
खायचं पुरीचं लग्न त्याकडे तरी बघत आहे का? तिचं वय निघून चाललंय आता. मीच माझ्याशिवाय कोण आहे तिला?
तेवढं बी आहे. ते काय का बघताय तुम्ही मोबाईलमध्ये? अयो, मर्डरचं काय म्हाताऱ्याचं मर्डर फिर्डर करतात का?
आता मग पैसे नाही दिलं आता, मग असंच म- मरू का मी? मी त्या म्हाताऱ्यानं नाही पैसे दिले, मी मारून टाकणार त्याला.
तसं ना काय काय करू?
मग काय असंच मरू का? शॉपिंगला गेल्या बरी नाही म्हणित पैसा लागतोय का काय लागतोय. तू पण तसलीच आहे म्हणायचं.
अ, मी काय केले आता? काय केलंय मी?
उठ उठ इथून, उठ
बाई, मलाच उठायला म्हाताऱ्याला तिकडे जाऊन बघायचं तर.
उठ नाही लोक
चालले चालले चालले. काय बाय माणूस आहे.
सगळे नरकीच भेटलीत मला. म्हातारा असलं आणि बायको असली समजूनच घेत नाही कोणी.
तुला आता चिचा खाऊशी वाटल्या का आता?
चिचा खाली बसलोय खाते चिचा. ते सोड. मी काय म्हणते तुला, आपण आहे ना लवकरात लवकर लग्नाचं बघू आता.
काय?
हे लय दिवस झाला असं लपून छपून भेटणं हे ते.
तू असं अचानक का म्हणते?
इथून मागं मला कसं वाटायचं, दादा आपल्याला विरोध करण, पण आता तो विरोध करूच शकत नाही.
हा,
तो पहिला सपोर्ट करणार आहे आपल्याला.
का बर? का बर, काय झालं?
का झालं काय नाही, पण मला एक गोष्ट माहित पडलेली आहे त्याची.
काय?
हाय एक गोष्ट सांगेन मी तुला वेळ आल्यावरती, आता नाही. त्याच्यामुळं मग मला माहिती तो आपल्या लग्नाला नकारच देत नसतोय.
काय कळालंय तुला असं?
अरे हाय एक गोष्ट तुला वेळ आल्यावर सांगेन ना मी. मी तुला काय म्हणते, तू आहे ना कामाधंद्याचं बघ आणि लवकर आपल्या लग्नास तयारीला लाग.
कामाधंद्याला तर आता काय गरज आहे का जायची? एवढी शेती आहे आपल्याला मरणा मातीची.
अरे हाय, पण आता घरच्यांना सांगायला काहीतरी लागन ना. मी काय म्हणते तुला, तसं पण आहे ना, आता मला जी गोष्ट माहिती पडली आहे ना त्या याच्यावरून आहे ना, तात्या काय दादाच्या नावावर जमीन करणार नाही.
हा. मग ती बघ, तीच सांगतोय मी, तुझी धरूनच मला लय जास्त आहे, मला तरी कुठं लय जमीन आहे.
आता सगळी प्रॉपर्टी बी आपल्याला येणार आणि दाद्याचं बी भांड फुटणार आता.
फुटणार हा. पण काय झालं, काय कळालंय तुला असं सांग की मला पण.
आता तू म्हणजे हाय एक गोष्ट ठेवली मी माझ्या पोटात दाबून, तुला वेळ आल्यावर सांगेन ना.
बर जाऊ दे, काही का
आता सांगितलं ना उगाच आऊचा भाऊ व्हायला नको. चुकून बोलता बोलता तुझ्या तोंडातून निघलं, तुझं वागणं बदललं, मग काय करायचं?
नाही नाही जाऊ दे, काही का ना, पण लग्न माझ्याबरोबरच कर.
आता मी तुला तेच सांगायला मग इकडे बोलावलंय ना, आपण लवकरात लवकर लग्नाचा विचार करू म्हणून. मी काय म्हणतो ऋषी, मी लग्नात कशी साडी घालू ना?
काय रे?
आता जे ट्रेंड चाललंय ते करू का?
आपल्याला काय जायचंय?
हा का?
जायचे ना अजून म्हातारा काय नाव द्या ना करू.
हे काय आपण फोटोशूटला कुठं जायचं?
इथं काय करमाना काय नाही.
मंदिर नाही का आपली गाड्या, तिकडे जाऊ.
मंदिरात जायचं होय?
मग कुठे जाते?
कुठंतरी जाऊ ना, पुण्याला, मुंबईला. प्री वेडिंग शूट असं मस्त झालं पाहिजे माहिती आहे का?
मग सांगतो.
हम्म नाही कोणाला सांगू, मी तुलाच सांग.
अय उठ उठ.
काय उठा.
ए कारा किड्या
काय?
किरणे, तुला काय देखळ कळत नाही का इथं? ही काय जागा आहे का बसायची? सगळे सायकोच कस काय तरी घरात आपल्या.
अहो बसायची जागा काय विचारताय, बसायचीच जागा ही. कुठं माणसं बसूच शकतेत.
ती म्हातारा तसलं, ही पोरगी असली,
पोराला घेऊन बसली ही विचारा.
तुझं काय डोळे ह्या पालक काय? आता काय बघत बसला? निघ नाही इथून. काशी करू. कोण आहे?
आमचं प्रेम आहे एकमेकावर.
काय प्रेम आहे ढेकळं? विश्वास नावाचा आता राहिलच नाही तुझ्या माझं काय. मला वाटलं शाळा शिकती, असले दिवं लावती हो इकडं.
लग्न करायचं होतं
कोणाचं पोरग घेऊन बसली होती ती इथं?
ए बास करा आता तुम्ही दोघं. मला आहे ना आता हे गरीब बिचारी बनून ना लय काय वैताग आलाय.
झापट टाकीन. काय बोलत आहे असलं उरफाट?
काय झापाट टाकीन मला काय माहित नाही का? आणि विश्वासाचं तू काय बोलतो रे मला? तू काय सांगतो विश्वासाचं? तू किती तात्याचा विश्वासघात करणार आहे मला काय माहित नाही काय? मला सांगतो काय तू? हा अरे तुझं आणि तुझ्या बायकोचं मगाशी सगळं बोलणं मी ऐकलंय.
काय ऐकलंय?
काय?
काय ऐकलंय? तुम्ही इथं कशाला आले, तुमचा नेमका डाव काय आहे, सगळं मी ऐकलंय. मला काय माहिती नाही का रे? हा तुम्ही काय चालीचे दोघं ते. तू लागला मला ज्ञान पाजायला. हा माझं प्रेम आहे बघितलं तू, मी जाऊन सांगन तात्याला. तुझ्यात ताकद आहे का तात्याला जाऊन सांगायची मी तुमची इस्टेट घ्यायला इकडे आलोय ते? हा काय ग?
अरे मी तात्याच्या तोंडावर बोलतोय तसं.
हम्म तात्याचं तोंड, अरे जरा लाज वाटायला पाहिजे. म्हाताऱ्या बापाची इस्टेट घेता वय तुम्ही? हा ह्या विचाराने येता का तुम्ही?
तुझ्यासाठीच करतोय. हा तुझं लग्न करायचंय मला, पण हे असले ते थेर केलं मी नाही करणार बा तुझं लग्न.
काय करतो हे बघ मी तुला सांगते, मी तुझं तात्याला काही सांगत नाही, तू माझं आणि ऋषीचं लग्न लावून दे.
मा माझ्यात एवढी ताकद नाही, तू बघ बघ आता तुझ्या मनाने.
तुला प्रॉपर्टी पाहिजे ना, माझ्या नावाची थोडी प्रॉपर्टी देईन मी तुला, सही देईन मी. तू लागला का मला शिकवायला आणि का नाही सपोर्ट करणार? हा, आणि मुद्द्याचं तर राहिलं माझं. तू आणि तुझी बायको मला म्हणजे मगाशी म्हणत होते आणि मी ऐकलं का तुम्ही तात्याचा मर्डर करायच्या मागे.
करणार आहे मी, मारणार आहे मी.
हा, अरे बापे, बापाचा मर्डर करणार तू इस्टेटीसाठी?
तू असले तू असले थेर करी ती
माझ्या थेरवर जायचं नाही, मी तुला आत्ताच सांगून ठेवते, कळालं ना? ते माझ्यावर जाय हे करायचं नाही, तू तुझं बघायचं काय आहे.
तुम्ही पोरं घेऊन बसताय.
मी पोरच घेऊन बसते, तुमच्यावानी सासऱ्याचा मर्डर करायचं
लपडे बाज आहे म्हण की, लपडे बाज आहे.
लय माझ्यावर जायचं नाही, मी तुला शिस्तीत सांगून ठेवते. तुझी आहे ना, तुझी आणि तुझ्या बायकोची अख्खी जिरवीन मी.
बरं तुला लपडं करायचंय तर कर, फक्त मला एक म्हणायचंय की सगळी प्रॉपर्टी माझी,
हा, आमच्या नावा झाली.
तू अजिबात त्याच्यात हिस्सा दाखवायचा नाही.
ते पुढचं पुढं बघू, आधी आमचं लग्न लावून द्या. तुम्हाला दोघांना सांगते, मला तुमचं प्रॉपर्टीचं काही घेणं देणं नाही, मला माझ्या लग्नाशी मतलब आहे. माझं लग्न लावून द्या, पुढचं पुढं बघू आपण काय. आणि भावा बहिणीच्या मध्ये ना टेव टेव करायची बंद कर. तू बाहेरून आली ना मग बाहेरच राहायचं, कळालं ना?
तिला नको बोलू,
तिला नको ना बायको समजून सांग जरा, आपल्यामध्ये टेव टेव करायची नाही.
ती बघ तुम्ही माझं.
हां, आणि माझ्या लग्नाचा विचार करा आणि मग आपण जमिनीचा विचार करू, म्हणजे मी विचार करू. जाऊ का?
हा जा घरी. लई चाबरी निघाली रे बाया. या म्हाताऱ्याचं लवकरच गेम वाजवा लागणार आहे.
बाया नाही, तुमचीच बहीण आहे, तुमचीच बहीण आहे बघा.
याच्याकडून एकदा पैसे काढून घेतला ना मग बघू हिचा काय करायची ती.
हम्म.
एवढी चाबरी निघाल म्हणून वाटलं नव्हतं मला.
पण ही दिन ना सया ते बघा.
तिचा बाप पण देईन. तू जा, मी बघतो तिला घरी जाऊन.
हा, तिकडे जा तुम्ही, मी रानात जाऊन येते थोडं.
अरे देवा, काय हे कलियुग दावलं तुम्हाला. अरे ज्या पोराला आणि पोरीला लहानपणापासून वाढवला, अरे तिचाच माझा घात करायला निघलीत. अरे सख्खी पोरं तर कुणी बी सांभाळन, अरे ही चुकलेली पोरं होती. देवाच्या दारात त्यांचा आईबाप यांना टाकून गेलत. ही पोरं का आज मी घरी आणून सांभाळली. आणि दीड दमडी पायी पैशा पायी ही माणसं आज या बापाच्या मुळा उठली. पांडुरंगा, अरे काय चुकलं माझं.
यासाठी रक्ताची पोरं पाहिजे होती. माझंच काहीतरी शिकवताना कमी पडलं असेल यांना देवा. अरे मरायच्या आधीच ही गिधाडे माझ्या मैती टपून बसल्यात. काय जगून करावा, काय जगून करावा आणि कोणासाठी जगावा आता. अरे बेवारस मेल्याला जनावर बर, मेल्यावर तरी लचकत वाढते त्याच. पण या या गाबड्यांनी मला म्हातारपणी मारायच्या आधीच मारून टाकलं, मारून टाकलं. देवा पांडुरंगा, अरे पोटच्या पोरांना तर कुणी जीव लावीन, पण ही पोरं यांचं आईबाप यांना देवळापाशी टाकून गेलं होत. मी मी सांभाळले यांना घरी आणून, आणि या पोरांनी मी मरायच्या आधीच मला मारायचा गाठ घातला. पडून द्यायला पाहिजे होती, तशीच खाऊन द्यायला पाहिजे होती कुत्र्यांनी की झाडांनी. रक्ताची नाती पाहिजे देवा, रक्ताची नाती पाहिजे देवा. त्यांना सांभाळायला मी कुठे कमी पडलो नाही आणि आता बी कमी पडणार नाही. त्यांना प्रॉपर्टी पाहिजे ना माझी, या प्रॉपर्टीसाठी मला मारायला टपले ती. त्यांनी मारायच्या आधीच मी मरून जातो. नाही राहायचं या जगात, कोणासाठी जगायचं. पोराच्या हातून मारण्यापेक्षा हे औषध पिऊन मेलेलं बरं. राहा बाबा, सुखी राहा.
हम्म हम्म प्रेम आहे प्रेम, वाटोळ केलं या फोननी.
तुला काय प्रॉब्लेम आहे रे? मी माझं बसले ना आता. तुला काय बोलले का मी? थोबाड बंद कर ना.
आली बघा.
कुठे गेलती रे?
कुठं काय गेलते? रानातच गेलते मगाशी मी. पण तुम्ही दोघं ना लय बिनाकलीची माणसं आहे, खरंच.
तुझं काय हॅडपीड आलं काय? असा सपाटा लावीन एक जोरात.
आता काय झालं हिला? आता मगाशी चांगली होती, भांडत होती माझ्यात, आणि आता काय झालं?
चांगली भांडत होती. तुम्ही एकमेकासंगच भांडत राहा.
अगं पण झालं काय ती सांगशील का? का नुसती बोंबलती आम्हाला?
अहो लय बिनाकलीची माणसं आहेत हो तुम्ही, खरंच लय बिनाकलीची.
हिले आकलीची.
अगं काय बोलती तू?
अहो तुम्हाला दोघाला देव माणूस भेटलाय, देव माणूस, त्याची अशी रोज पूजा केली पाहिजे.
तिथून आल्यावर काय डोक्यावर पडली काय तिथं चिचा खाली?
कोणचा देव माणूस भेटलाय आम्हाला? हे तुझा नवरा काय देव माणूस आहे का? थोबाड बघ याचा आरशात.
हे हे ह्यांना म्हणतच नाही मी, ह्यांचं माहिती आहे, ह्याड हल्लेलं आहे.
तुझं बी हेड हल्ल्यागतच करायला लागली तू आता.
इतका भारी माणूस भेटला मला, जर भेटला असता ना असा तर मी रोज पूजा रोज पूजा केली असती म्हणलं.
पळून गेले असते.
हम्म.
बाप आहे ते बाप.
अगं प-
हम्म डांगार म्हण किती
अरे तुम्हाला दोघाला खरंच आकली नाहीत. तुम्हाला एक देव माणूस भेटलाय, तसं जर मला भेटले असते ना तर मी किती बी पूजा केली असती आणि किती बी सांभाळलं असतं.
कर ना मग, देव माणूसच भेटलाय तुला पण.
मला तर हिचं काय खरं वाटाना.
अहो देव माणूस ते नाही, तुमचे बाप.
अगं तू काय
तात्या
तात्या काय काय होतंय?
काय होतंय तात्या?
तात्या काय काय होतंय?
तात्या काय होतंय?
तात्या,
तात्या हो,
तात्या, ओ तात्या,
काय होतंय तात्या? तात्या काय होतंय?
तात्या तात्या
तात्या तसं काय करताय?
तात्या,
भीती वाटते बघा तात्या.
तात्या
तात्या काय होतंय तुम्हाला?
तात्या हो,
तात्या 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 उठा ना.
हात चोळ हात चोळ हात चोळ.
तात्या उठा.
तात्या हो,
आता रडून काय उपयोग आहे? जेव्हा माणूस होता तेव्हा नाही तुम्ही सांभाळला.
गप ना तो आता, हे टायमिंग आहे का? तात्या हो,
तात्या उठा ना तात्या, तात्या.
हा टायमिंग नाही. त्यांनी तुमच्यासाठी काय काय केलंय तुम्हाला पण माहित नाही. तुम्हाला मंदिरापासून उचलून आणलेले, तुम्ही त्यांची सख्खी मुलं नाहीत.
काय बोलती?
हा मी सगळं माझ्या कानाने ऐकलंय.